ऐन सणासुदीच्या तोंडावर आता मनोज जरांगे चांगलेच आक्रमक झालेत आणि त्यांनी मुंबईच्या दिशेने निघणार असल्याचं जाहीर केलं. आता थेट आझाद मैदानावर जाऊन आंदोलन करणार असल्याचा इशारा दिलाय. हा इशारा देताना त्यांनी मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधत थेट सरकार उलथवून टाकण्याची भाषा केली. या सगळ्याचा परिणाम म्हणून अर्थातच पोलीस प्रशासनावर ताण निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तेव्हा हा सगळा ताण कमी करण्यासाठी म्हणून मुख्यमंत्र्यांनी मोर्चा थांबवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आणि यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी आपले विशेष कार्यकारी अधिकारी राजेंद्र साबळे यांना जरांगेंच्या भेटीला पाठवलं आणि मुख्यमंत्र्यांचे ओएसडी Rajendra Sable यांच्या नावाची चांगली चर्चा होऊ लागली. पण मुख्यमंत्र्यांचे दूत बनून जाणारे हे ओएसडी नेमके काय काम करतात? दरवेळी एखादी परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी मुख्यमंत्री आपल्या विशेष कार्यकारी अधिकाऱ्यांचा का पाचारण करतात? तसंच या ओएसडीची नेमकी निवड कशी होते समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. मंडळी, दोन हजार तेवीसच्या सप्टेंबर महिन्यात मनोज जरांगे यांनी पहिल्यांदाच आक्रमक पवित्रा घेतला होता. त्याचं आंतरवाली सराटीतलं उपोषण राज्यभर गाजत होतं. तेव्हा त्यांनी मुख्यमंत्र्यांनी आरक्षणाचं आश्वासन दिल्याशिवाय उपोषण सोडणार नाही असा इशारा दिला. राज्यातील विविध पक्षांचे नेते आंतरवालीच्या दिशेने जाऊ लागले, मात्र तरीही जरांगे काही केल्या मागे हटत नव्हते. तेव्हा देखील तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचे तत्कालीन ओएसडी मंगेश चिवटे यांना जरांगे पाटलांकडे पाचारण केलं होतं आणि मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी आपल्या भेटीला आले म्हणून जरांगेंनी देखील मंगेश चिवटे यांचं म्हणणं ऐकून घेत काही काळ उपोषण मागे घेतलं होतं. म्हणजे काय, तर राज्यात जिथे जिथे कठीण परिस्थिती उद्भवते आणि मुख्यमंत्र्यांनी प्रत्यक्ष हजेरी लावण्याची गरज निर्माण होते, मात्र वास्तवात ती गोष्ट शक्य होत नाही, तेव्हा अशा प्रत्येक परिस्थितीत प्रत्येक ठिकाणी मुख्यमंत्री आपल्या विशेष कार्यकारी अधिकाऱ्यांना पाठवतात आणि आपल्या विशेष प्रतिनिधींच्या माध्यमातून परिस्थिती आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करतात. मग ती अगदी पूर परिस्थिती असो वा दरड कोसळण्याची घटना असो वा अशाच प्रकारचं एखादं आंदोलन, हे मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्यकारी अधिकारी सरकारचं प्रतिनिधित्व करत त्या ठिकाणी जातात आणि परिस्थिती आटोक्यात आणण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करतात. मग आता तुम्ही म्हणाल की ओएसडी नेमके असतात तरी कोण? तर एका शासकीय माजी अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार एकोणीसशे पंच्याण्णव पासून ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी हे पद जन्माला आलं. म्हणजेच अंदाजे पंचवीस ते तीस वर्षांपूर्वी हे पद तयार झालं. आता या ओएसडीच्या कामाचा विचार केला तर मंत्रालयाच्या धोरणात्मक प्रकल्पांवर लक्ष देणं ओएसडीचं मुख्य काम असतं. म्हणूनच ओएसडीला सरकारी अधिकाऱ्याचा किंवा उच्च अधिकाऱ्याचा दर्जा दिला जातो. तसंच एखाद्या मंत्रालय किंवा विभागाच्या विशिष्ट कार्यांसाठी सहाय्य करणे, मंत्रालयाच्या किंवा एखाद्या विभागाच्या उच्च अधिकाऱ्यांना योग्य तो सल्ला देणं, मार्गदर्शन करणं हे ओएसडीचं काम असतं. शिवाय जेव्हा राज्यात काही असाधारण प्रकल्प राबवले जातात तेव्हा हे विशेष कार्यकारी अधिकारीच त्या प्रकल्पांची देखरेख करतात आणि त्या प्रकल्पांची प्रशासनिक प्रक्रिया करून घेतात. तसंच काही वेळा मंत्र्यांचे काही विशिष्ट विभागातील तज्ज्ञांची ओएसडी म्हणून नियुक्ती केली जाते. म्हणजेच कधी तंत्रज्ञान, विज्ञान, अर्थशास्त्रांसंबंधित तज्ज्ञ अधिकाऱ्यांची नियुक्ती केली जाते, तर कधी कृषी, आरोग्य, सामाजिक न्याय अशा विविध क्षेत्रातील लोकांना देखील विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून नेमलं जातं, जेणेकरून ते अधिकारी त्या त्या विषयांसंबंधित सर्व समस्या, योजना आणि प्रकल्पांची यशस्वीपणे अंमलबजावणी करू शकतात. म्हणूनच संबंधित ओएसडीवर संबंधित मंत्र्यांच्या सर्व फाईल्सची जबाबदारी सोपवली जाते. म्हणजे एकंदरीतच काय, तर संबंधित खात्यातील सर्व कायदेशीर प्रक्रिया, व्यवहार, प्रकल्प यांची कागदोपत्री जबाबदारी सांभाळणे, तसंच सामान्य लोकांची कामं एक दुवा बनून संबंधित मंत्र्यांपर्यंत पोहोचवणं आणि मंत्र्यांनी राबवलेल्या योजना आणि प्रकल्पांवर विशेष देखरेख करणं हे ओएसडीचं काम असतं. म्हणूनच या ओएसडीना त्या त्या मंत्र्यांचे प्रतिनिधी म्हणून ओळखलं जातं. त्याचप्रमाणे आता जरांगे पाटील आक्रमक भूमिकेत आलेत तेव्हा सरकारमधील आणि जरांगे पाटलांमधील दुवा बनून राजेंद्र साबळे यांनी त्यांची भेट घेतली आणि सरकारची भूमिका स्पष्ट केली. पण जरांगे पाटलांनी मात्र मुख्यमंत्र्यांचे ओएसडी राजेंद्र साबळे यांचं म्हणणं धुडकावून लावलं आणि आपला आक्रमक पवित्रा कायम ठेवला. मात्र हे सगळं असलं तरी या प्रकरणात मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून आंतरवाली सराटीत जाणाऱ्या साबळेची मात्र चांगली चर्चा झाली. तेव्हा आता या विशेष कार्यकारी अधिकाऱ्यांच्या कामाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.